नमस्कार, Yavatmal Express news मध्ये मी ज्योत्स्ना आपलं. हिवरा संगम येथे 2 ते 4 फेब्रुवारीला भव्य शंकरपट बैलगाडा शर्यतीचे आयोजन. विदर्भ केसरी शेतकरी सन्मान सोहळा. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथे स्वर्गीय धोंडीराव पाटील, स्वर्गीय दादारावजी रंभाजी कदम, स्वर्गीय ब्रिजलाल जयस्वाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य बैलगाडा शर्यतीचे व विदर्भ केसरी शेतकरी सन्मानाचे आयोजन दिनांक 2, 3 आणि 4 फेब्रुवारी 2024ला 3 दिवस येथील गावाशेजारी डॉक्टर राम कदम यांच्या शेतात करण्यात आले आहे. या स्पर्धेत एकूण 6.5 लाख रुपयांची जंगी लूट होणार असून अनेक बक्षिसांची उधळण होणार आहे. प्रथम बक्षीस 1 लाख रुपये श्री साहेबराव पाटील व मित्रपरिवारातर्फे, तर दुसरे बक्षीस 71,000 रुपये अंकुशरावजी देवसरकर, तर तिसरे बक्षीस 61,000 रुपये महागाव उमरखेड विधानसभेचे आमदार नामदेव ससाने यांच्याकडून, चौथे बक्षीस 41,000 रुपये रितेशभाऊ पुरोहित व खंडेराव कदम यांच्याकडून, पाचवे बक्षीस 31,000 रुपये संदीप ठाकरे, प्रवीण ठाकरे, राजारामजी ठाकरे, रणजित पाटील, संतोषराव जामकर यासह अनेक बक्षीस देण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी अ गट आणि क गट पाडण्यात आले आहे. यासोबतच तालुक्यातील प्रगतशील शेतकऱ्यांसाठी भव्य विदर्भ केसरी शेतकरी सन्मान सोहळा होणार आहे. या स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर राम कदम यांच्या शुभ हस्ते होणार असून यावेळी अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहे. ही बैलगाडा शर्यत तालुक्यातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत राहणार असून शासनाच्या आखून दिलेल्या नियमानुसार सलग दुसऱ्या वर्षी होणार आहे. या संपूर्ण स्पर्धेत शिवशक्ती स्पोर्टिंग क्लब, जाणता राजा स्पोर्टिंग क्लब, मोक्षधाम सेवा समिती, आधारस्तंभ साहेबराव पाटील मित्रमंडळ यांचे सहकार्य मिळणार असून तरी जास्तीत जास्त शंकरपट शौकिकांनी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव पाटील कदम हिवरेकर यांनी केले आहे. या स्पर्धेचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. यवतमाळ एक्सप्रेससाठी संदीप कदम.
मागील वर्षी माननीय सुप्रीम कोर्टाने बैलगाडा शर्यतीवरची जी बंदी उठवली, त्यानंतर मागील वर्षीसुद्धा आपण चांगली या ठिकाणी शर्यत घेतली होती बैलजोडीची आणि यावर्षीसुद्धा आपण विदर्भ केसरी मैदान जरा मोठं बक्षीस ठेवून या ठिकाणी घेतलेलं आहे. सगळ्या गावकऱ्याच्या, सर्व परिसरातील जनतेच्या मेहनतीतून, सहकार्यातून हे चांगल्या पद्धतीचं आपलं या ठिकाणी नियोजन आम्ही या ठिकाणी आपण करत आहे. या ठिकाणी ज्या माननीय उच्च न्यायालयाने जे आपल्याला त्या ठिकाणी जे गाईडलाईन्स दिल्या त्या गाईडलाईन्सनुसार कोणत्या बैलाला छळ न करता त्या ठिकाणी बैलांची व्यवस्था असली पाहिजे, या ठिकाणी प्रेक्षकांसाठी सुरक्षा कठडे असले पाहिजे आणि या ठिकाणी यूट्यूबवर सुद्धा आपण लाईव्ह या ठिकाणी दाखवण्याचा आपला प्रयत्न आपण करणारच आहे या शर्यतीचं लाईव्ह प्रक्षेपण. आणि प्रेक्षकांनासुद्धा त्या जोड्या डबल डबल रिपीट त्याचे हायलाईट्स पाहायला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी दोन मोठ्या स्क्रीनसुद्धा आपण या ठिकाणी लावलेल्या आहे की एकदा जोडी सुटल्याच्या नंतर तिचं हायलाईट्स पुन्हा पाहायला मिळाली पाहिजे. अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचे सगळे कार्यकर्ते एका मागच्या 10 दिवसापासून इथं मेहनत घेत आहे. आणि ते हॉटेल्सवाले असो की या ठिकाणी शेतकऱ्यांना जे आपले कासरे वगैरे असतात, जे शेती उपयोगी जे असतात जे साहित्य, ते साहित्य विकणारे जवळपास 4, 5, 6 महाराष्ट्रातले दुकान येतील. मी या ठिकाणी असा प्रयत्न केला की महाराष्ट्रातील जे नामवंत घडीवाले आहेत सर्वच या ठिकाणी बुक करून ठेवले, जेणेकरून पूर्ण महाराष्ट्रातली चांगली नामांकित बैल या ठिकाणी आपल्या हिवरा मैदानावर आली पाहिजे आणि खेळसुद्धा उत्कृष्टरित्या झाला पाहिजे. शेतकऱ्याचा हा उत्साह या ठिकाणी द्विगुणित करण्यासाठी आमच्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी आम्ही विदर्भ केसरी शेतकरी सन्मान सोहळा म्हणजे आमच्या तालुक्यातील 3 जे प्रगतशील शेतकरी आहे यावर्षी ज्यांनी ऊसात चांगलं उत्पन्न काढलं, ज्यांनी फळात उत्पन्न चांगलं केलं, एक महिला शेतकरी आमच्या इथली त्यांनी गुलाबाच्या फुलाचं चांगलं उत्पन्न काढलं, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याला सुद्धा चांगली चालना मिळाली पाहिजे, त्यांचा उत्साह वाढला पाहिजे, हा त्यामागचा आमचा उद्देश आहे आणि त्यांनासुद्धा या ठिकाणी आम्ही सन्मानित करणार आहोत. आणि शेतकरी बळीराजाचा हा उत्साहाचा सण, आमच्या तालुक्याचं एक चांगला खेळाचं मैदान, आमच्या जिल्ह्याचे म्हणजे यवतमाळ, अमरावती आणि वर्धा अशा 3 जिल्ह्याची आम्ही एक कमिटी तयार केलेली आहे शंकरपटाची. त्या कमिटीचा मी सचिव म्हणून आहे आणि आमचे शेखर अर्जुने आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत 3 जिल्ह्याचे, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. चांगल्या महाराष्ट्रातल्या नामांकित बैलजोड्या या ठिकाणी येणार आहे. म्हणून माझं शेतकरी बांधवाला आणि सर्वांना नम्र निवेदन आहे की आपण या ठिकाणी शांततेत येऊन ह्या सोहळ्याचा लाभ घ्यावा.
दिनांक
जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांचंसुद्धा आम्ही मदत घेतलेली आहे आणि रीतसर परवानगी जिल्हाधिकाऱ्याकडनं घेऊनच हा शंकरपट या ठिकाणी आयोजित केला आहे.
दिनांक.
दिनांक 2, 3, 4 फेब्रुवारी या 3 दिवसासाठी हा सोहळा आहे. या 3 दिवसाच्या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी आपली हजेरी लावून या ठिकाणी आपला सर्वांचा उत्साह द्विगुणित करावा, शेतकऱ्यांचं मनोबल वाढवावं. अतिशय वाईट परिस्थितीमध्ये बळीराजा असताना सुद्धा त्यांचा मनोबल वाढण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी आमच्या शंकरपट आमच्या गावकऱ्याच्या वतीने आम्ही करत आहे. धन्यवाद.